mohol बसस्थानकात एसटी बसला अचानक आग. मिळालेल्या माहितीनुसार सांगोल्यावरून हैदराबादकडे निघालेल्या बसमध्ये त्र्याहत्तर प्रवासी, चालक, वाहक सह पंच्याहत्तर प्रवासी घेऊन एसटी बस mohol बसस्थानकात आल्यानंतर बसला अचानक आग लागली. सांगोल्यावरून हैदराबादकडे जाणाऱ्या एसटी बसचा क्रमांक एम एच अकरा बी एल चौऱ्याण्णव एक्कावन्न ही बस mohol स्थानकापासून पाचशे मीटर अंतरावरती चंद्रमौळी औद्योगिक वसाहती जवळ असतानाच तिच्यातून थोडा थोडा धूर येत होता. यावेळी चालकाने बस बाजूला घेऊन बसची पाहणी केली आणि एसटी चालकाच्या अतिदक्षतेमुळे मोठी दुर्घटना टळली. एसटी स्टँडमध्ये आल्यानंतर इंजिनच्या बसमधील वायरिंग शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असल्याचं एसटी चालक यांनी बोलताना सांगितलं. यावेळी घटनास्थळी तात्काळ अग्निशामक दलाची गाडी आली. दरम्यान एसटी स्टँडमधील अनेकांनी जे मिळेल ते पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला. यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी एसटीचे मोठे नुकसान झालं आहे.